ईव्हीएमवर विरोधकांनी आक्षेप घेतलाय आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली आहे. त्याच्यावर आता सत्ताधाऱ्यांकडून सुद्धा आव्हान देण्यात आलं आहे. शरद पवारांनी सुप्रिया सुळेंचा राजीनामा घ्यावा आणि बारामतीमध्ये पवारांनी बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी, राम सातपुते यांनी शरद पवारांना हे आव्हान दिलं.
माझं पवार साहेबांना विनंती आहे, तुम्ही मारकडवाडी माळशिरस याचा विचार करू नका साहेब. या ठिकाणी पवार साहेब, माझा तुम्हाला एक छोटा सल्ला आहे, मी तुम्हाला सल्ला द्यावा इतका मोठा नाही आहे, परंतु पवार साहेब खरंच EVMचं भांडं फोडलं पाहिजे. तुमचं जे मत आहे कदाचित मी त्याच्याशी सहमत आहे. तुमच्या या ठिकाणी लेक असणाऱ्या आदरणीय सुप्रियाताई सुळेंना बारामती लोकसभेचा राजीनामा द्यायला लावा. काय दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. सुप्रियाताईंनी आणि समोरच्या उमेदवाराचं बॅलेटवर वोटिंग होऊन जाऊ द्या या ठिकाणी, मग ठरेल ना बारामतीचा सुप्रियाता. उगाच कशाला उत्तम जानकरचा बळी घेता. या ठिकाणी तुमची लेक जे आहेत सुप्रियाताई सुळे यांचा राजीनामा घ्या आणि निवडणूक बॅलेटवर होऊ जाऊ द्या.